त्यांचा 3 दिवस असं काही कार्यक्रम असतो. असं लाइटिंग वगैरे खूपच भारी केलेली आहे. मस्त असं किती भारी वाटत आहे. एकदम येलो कलर सर्व आणि असं
भारी वाटतंय ना?
खूपच मस्त वाटत आहे.
बाबाला काय वाटलं?
भरपूर अशी लाइटिंग वगैरे लावलेली आहे. असं फंक्शन. आतमध्ये नको जायचं, आतमध्ये नको. किती सुंदर असं चर्च दिसत आहे पण त्यांचं काय फंक्शन आहे वाटते रात्री. असं खतरनाकच आहे, मस्तच. हम्म? रात्रीचा व्ह्यू बघाय बसवेश्वर मूर्तीपाशी किती सुंदर असं दिसतोय, लाइटिंग वगैरे, पाणी. तिथं चर्चपाशी लाइटिंग वगैरे बघितलं आम्ही आणि आता इकडं आलोय चक्कर मारायला यशला. तिकडं काय तर फंक्शन आहे वाटतं बहुतेक. तिथं काय तर फंक्शन आहे वाटतं बहुतेक, काय माहित नाही. खरं भारी दिसतो सगळं व्ह्यू. आता उन्हाळा चालू झाल्यानंतर बोटिंग वगैरे चालू असते. आता इतक्या थंडीत सुद्धा बोटिंग चालूच आहेत, लोक खूप येत आहेत बोटिंग करायला. भारी वाटतं. आणि आबाळ आलेला आहे बघा पूर्ण असं.
पाण्याचं कलश पण चालू.
आणि तिथं बघा त्या ह्याच्यात पाणी चालू केलेलं आहे, त्या मूर्तीच्या ह्याच्यातनं हंड्यातनं पाणी कसं गळालेलं आहे. पाणी चालू केलंय म्हणजे व्हिडिओ मध्ये दिसत नाही सोडा. यश इकडे बघ. तिथे आतमध्ये काहीतरी फंक्शन चालू आहे म्हणून यांनी गेले तिकडे गिरमीट आणायला.
ಬಸವಣ್ಣರು ಸಂಗಣ್ಣನ ಪಾದಕ್ಕೆ ಚೆಲ್ಲಿದರು ಮಲ್ಲಿಗೆಯ
भूक लागली यश, भूक लागली तुला? हर्ष?
ಕೂಡಲ ಸಂಗಮನಾಥನಿಗೆ.
पिलं? तर इथं आलो आहोत बाबासाहेबांच्या याला पाया पडायला. यश, यश इथं जय भीम कर, नमो नमो करा, नमो नमो करा, हात जोडा, हात जोडून नमो हो तिकडे करायचं असते.
जय भीम. जय भीम कर. हो इकडं, हो इकडं. आंबेडकर.
नमो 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 करा. इथं थांबा, इथं. हा, इथं थांबा, इथं नमो नमो करा, चला नमो नमो करा, नमो नमो, जय भीम.
तशी थोडीशी लाइटिंग वगैरे लावलेली आहे.
हळू ये पडते.
भारी मस्त असं.
नंदिनी पोरायला लागले मागं.
यश, हात दे, हात दे. यशला काय आता पळायचं असते. चला, आता जाऊयात घरी. मस्त आम्ही इथला असा एक केक घेतला. केक घेऊन बेकरीमधून जात आहोत घरी.
ಸಂಗಣ್ಣನ ಪಾದಕ್ಕೆ ಚೆಲ್ಲಿದರು
काहीतरी असं काहीतरी देवाचा कार्यक्रम चालू आहे.
ಚೆಲ್ಲಿದರು ಮಲ್ಲಿಗೆಯ ಕೂಡಲ
तिथून गिरमीट घेतलं. आता थेट जायचं घरी. बेकरीमध्ये जायचं आता. चला, लाइटिंग कशी लावली.
कशाला लावलं कोणाला?
बाहेरून कशी दिसते, भारी भारी.
बिर्याणी शिवायला. बिर्याणी नाही म्हणे. भात आणि आमटी म्हणे.
अरे.
एक बंद आहे की. चर्चच्या आतमध्ये होतो हो.
आणि इकडंच असं ते काय म्हणतात ते मला मस्जिद का काय असं म्हणतात ते आहे. इथंच हॉल आहे आणि तिथंच देऊळ पण आहे. सगळं जवळजवळ आहे. आणि इथून स्टार्ट झालं हॉस्पिटल. इथं आहे शाळा आहे, शाळा छोट्या मुलांची, बारक्या मुलांची शाळा. आणि इथून झालं हॉस्पिटल चालू. Hospital, CSI hospital. आणि आलो आम्ही फायनली घरी. सेकंड रूम आपलीच आहे. असे भजे आणले होते, मिरची भजे. इथं गिरमीट मस्त असं लिंबू पिळालेलं आहे. यांना खूप आवडते गिरमीट. आहे यशचा खाऊ. यश, खाऊ खायचंय? थांब, मी देते, थांब. हो, लगेच चालू केलं बघा खायला. सगळं सांडून देते. दे. दोन केकचे पीस आणले होते, ते मी खाल्ले होते आणि मग मी यशला खाऊ घातल्यामुळे मी काही खाल्ले नाही. ते ठेवलं होता.